नमस्कार कृषी मित्र हो, मी करण आडवळे आपल्या सर्वांचं Helping Farmer या यूट्यूब चॅनल अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, जर आपल्याला कापूस पिकामध्ये दुसरी फवारणी करायची असेल आणि त्यामध्ये आपण कोणत्या कोणत्या औषधी घेतल्या पाहिजे जेणेकरून आपल्याला कापूस पिकामध्ये चांगल्या पद्धतीचं अळीचं नियंत्रण होईल, चांगल्या पद्धतीचं रसशोषक किडीचं नियंत्रण करता येईल आणि आपल्या कापूस पिकाची चांगली वाढ देखील करता येईल. तर अशाच पद्धतीनं आपल्याला ही माहिती जी आहे ती आपण बघणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. मित्रांनो, त्यामध्ये आपण जर कापूस पीक साधारणतः आपली पहिली फवारणी 20-25 दिवसानंतर होऊन जाते आणि तिथून 15 ते 20 दिवसानंतर आपल्याला दुसरी फवारणी करणे गरजेचे असतं, ज्यामध्ये साधारणतः आपल्याला 30, 35, 40 दिवसापर्यंत ही दुसरी फवारणी झाली पाहिजे आपल्या कापूस या पिकामध्ये, ज्यामध्ये आपल्याला रसशोषक किडीचं नियंत्रण करायचं आहे, सोबतच आपल्याला बुरशीचं देखील नियंत्रण करायचं आहे, कापूस पिकाची चांगली वाढ देखील आपल्याला करायची आहे. तर त्यामध्ये रसशोषक कीड साधारणतः या स्टेजला जे आहे ते पांढरे माशी, मावा, तुडतुडे यासारखी रसशोषक कीड आपल्याला पाहायला मिळते. तर त्यावेळी आपण एखादं कीटकनाशक घेणे गरजेचे आहे, ज्यामध्ये तुम्ही फिप्रोनिल 5% घटक असणारं जर कीटकनाशक घेतलं तर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं फुलकिड्याचं नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल, थ्रिपचं नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल. याचं जे प्रमाण आहे ते 30 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. किंवा मित्रांनो, तुम्हाला फिप्रोनिल सोबत आपण ॲसिडामाप्रिड 20% घटक असणारं हे देखील घेऊ शकता. याचं जे प्रमाण आहे ते 10 ग्रॅम प्रतिपंप असं घ्यायचं आहे. अतिशय कमी किमतीचे हे दोन्ही औषधी आहे, जेणेकरून तुमचा फवारणीचा खर्च देखील कमी होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे घ्यायचं आहे. किंवा तुम्ही मित्रांनो डायफेन्थुरॉन घेऊ शकता 50%मध्ये. डायफेन्थुरॉनच्या वापरामुळे देखील पांढरी माशीचं चांगल्या पद्धतीने नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल. अशा पद्धतीनं हे रसशोषक किडीच्या बाबतीत झालं, म्हणजे रसशोषक कीड आपली नियंत्रित झाली. आता आपल्याला दुसरी गोष्ट आहे की ते अळीला नियंत्रण करायचं आहे. तर अळीला नियंत्रण करण्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं गॅस पॉयझन घ्यायचं आहे. क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन घटक असणारं कुठल्याही चांगल्या कंपनीचं एक कीटकनाशक घेऊ शकता. त्याचं जे प्रमाण आहे ते 40 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. किंवा मित्रांनो, तुम्ही प्रोपेक्स सुपर देखील घेऊ शकता, याच्यामुळे देखील चांगल्या पद्धतीचं अळीला नियंत्रण करता येते. किंवा मित्रांनो, तुम्ही इमामेक्टिन बेन्झोएट 5% घटक असणारं हे देखील घेऊ शकता. याच्या वापरामुळे देखील तुम्हाला चांगल्या पद्धतीचं कापूस पिकामध्ये अळीचं नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल. मित्रांनो, त्याचबरोबर तुम्ही जे आहे ते कापूस पिकाची वाढ चांगली झाली पाहिजे यासाठी एक विद्राव्य खताचा आपला वापर करायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही 12-61-0 विद्राव्य खताचा वापर जो आहे तो 100 ग्रॅम प्रतिपंप असा केला तर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं कापूस या पिकामध्ये वाढ देखील पाहायला मिळेल. मित्रांनो, त्याचबरोबर तुम्ही बुरशीचं नियंत्रण करायचं असेल तर बुरशीच्या नियंत्रणामध्ये तुम्हाला हेक्झाकोनाझोल 5% घटक असणारं कुठल्याही चांगल्या कंपनीचं एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. कमी किमतीमध्ये येतं परंतु चांगल्या पद्धतीनं बुरशीचं हे नियंत्रण करतं. किंवा तुम्ही अँट्राकॉल देखील घेऊ शकता. जर तुमच्या कापूस या पिकावर लाल लाल जर ठिपके तुम्हाला पाहायला मिळत असतील तर तुम्ही अँट्राकॉलचा वापर करू शकता. याचं जे प्रमाण आहे ते 30 ते 35 ग्रॅम प्रतिपंप असं घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो, आता आपल्याला कापूस पिकाची क्वालिटी चांगली टिकून राहावी आणि फुटवा चांगला निघावा, सोबतच मित्रांनो कापूस या पिकामध्ये आपल्याला हिरवेपणा पाहायला मिळावा, यासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे, एक टॉनिक घ्यायचं आहे, ज्यामध्ये तुम्ही आपला इसायबियन घेऊ शकता. सिंजेंटा कंपनीचा 40 मिली प्रतिपंपाचा डोस आहे किंवा वनिता ॲग्रो कंपनीचा हायकॉन 60 घेऊ शकता. हे देखील अतिशय उत्तम प्रकारचं टॉनिक आहे. याचं जे प्रमाण आहे ते 40 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे आणि संपूर्ण कापूस पिकामध्ये आपल्याला दुसरी फवारणीही करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर आपण दुसरी फवारणी केली तर कापूस पिकामध्ये तुम्हाला कुठल्याच प्रकारची रसशोषक कीट, कुठल्याच प्रकारची अळी आणि तुमची कापूस पीक जे आहे ते चांगल्या पद्धतीने हिरवगार नक्की पाहायला मिळेल. अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmer इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.